या माड्यामध्ये मोठ्या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात जानकर साहेब माळसर गे करतात मग दोन्ही लोकप्रतिनिधी बोलणं म्हणजे आम्ही कसं घ्यायचं समजून मुळामध्ये माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार हे जवळजवळ साडेतीन लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतात लोकशाही पद्धतीने त्यांना लोकशाही मार्गाने लोकांनी त्यांना निवडून दिलंय आणि माळेचे खासदार जवळजवळ अठरा लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतात त्यांनाही लोकशाही पद्धतीने ते लोकांनी निवडून दिले जर एखाद्या माणसाने त्यांच्या अडचणीसाठी जर आमदाराला असेल खासदाराला असेल फोन केला आणि त्याच्यासाठी जर आमदार किंवा खासदार त्या अधिकाऱ्यांना फोन करत असतील आणि त्या फोनचा अर्थ जर ही दमदाटी म्हणून काढत असतील तर तसं तो चुकीचं ठरल त्यांची मुळामध्ये त्यांची चूक काहीच नाही जी वंचित अपेक्षित अडचणीतला जो माणूस आहे तो त्यांच्याकडे गेल्यानंतर ते त्यांच्यासाठी ते धावून येणार त्यांच्या बुद्धीचे क्यू येण्याचा ह्यात प्रश्न येतो कुठं त्यांनी असं काय चुकीचं केलंय की त्यांच्या बुद्धीचे क्यू यांना यायला लागले तरी त्यांनाच नाही आम्हाला सुद्धा काय लोकांना स्वयं गोष्टीत तुम्ही नेते असं काय काय म्हणले तर मला जर असं वाटतं की तुम्हाला बोलताना जरा तु, चुकीचं काय तर कळलं असेल तुम्हाला वाटत असेल ते तुम्ही म्हणलेत पण ते तुम्ही नाही आपण म्हणलेत ते कारण आमच्या माळशेज गावामध्ये अजून एक वीस साखर कारखाना तीस सुतगिरणी पंचवीस शाळा संस्था सा असा असणार कोणीच नाही त्यामुळे आम्ही सगळी स्वयंघोषित आहे त्यामुळे तसा काही विषय नाही आणि माड्याचा आमदार असतील आपलं माड्याचे खासदार असतील किंवा ह्या तालुक्याचे आमदार असतील ह्या आमदारांना त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं कामच आहे त्याच्यामध्ये बुद्धीचा किवळचा प्रश्न येतो कुठं नगर नगरपंचायत मध्ये कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार झाला नाही दोन नगरसेवक आणि काही हे हे जे आरोप आरोप खोटे आहेत असं इथे असेल ठीक आहे ना मग त्याची चौकशी लागली त्याच्यासाठी एक समिती नेमली ती समिती ज्यावेळेला जे काय त्यांचा निर्णय देईल त्यावेळेला ठरव ना कोण दोषी आहे कोण नाही ते ज्या वेळेला आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन दिलं त्यावेळेला त्यांनी ऍडिशनल ऍडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षेखाली एक समिती नेमली ती समिती येईल समिती चौकशी करेल मग त्याच्या अगोदर एवढे पळापळ का चालू आहे दिवस काम कशासाठी चालू आहे आठवड्याचा बाजार कशासाठी आठवड्याच्या बाजारचं टेंडर निघत नाही त्या आठवड्याच्या बाजाराच्या पैशाचा हिशोब कोणाकडे कोण त्याचा जा हिशोब देणार माळश्वर समिती जनता आज बी फिल्टरचं पाणी पिय नाही गडूळ पाणी लोकांना प्यायला मिळतंय ह्याच्यासाठी कोण काम करणार मालसरच गावातल्या लोकांच्या वर अन्याय जर होत असेल आणि त्याच्यासाठी जर कोण चौकशी करा म्हणत असेल आणि त्याच्यावर लगेच आब्रू नुकसानीची जर केसीची धमकी मिळत असेल तर अशा केसेस आम्ही घ्यायला तयार आहे त्याची काळजी करायची काही कारण नाही काय हे का चुकाय आम्ही चौकशी करा म्हणलं ही चुकाय त्यात ताबरूचा आणि नुकसानीचा संबंध येतो कुठं आम्हाला एक या नागरिक म्हणून आम्हाला अधिकार आहे तुम्ही काय करताय हे विचारायचा आणि आम्ही ते जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन दिलं जिल्हाधिकाऱ्याने एक समिती नेमली त्या समितीचा तीन आठवड्याचा कार्यकाल आहे त्या तीन आठवड्यामध्ये काहीतरी निघल तोपर्यंत थांबा ना एवढी गडबड काय झाली अनेक विषय आहेत सगळ्या लोकांना सगळं कळतंय येणाऱ्या काळात नक्कीच सगळ्याला समजेल जी काय चाललंय ती माळसिरस नगरपंचायतचे प्रशासकीय अधिकारी आहेत अधिकारी जाणून बुजून ह्या सर्व प्रकाराला असं वाटतंय का तुम्हाला सगळ्या नक्की वाटतंय मुख्य अधिकारी हा रिस्पॉन्सिबल पर्सन आहे या नगरपंचायतचा खऱ्या अर्थानं त्या माणसानेच आम्हाला उत्तर दिली पाहिजेत आमचा अर्ज सुद्धा त्यांच्याच नावाने जिल्हाधिकारीच्या नावाने पोलिटिशियनच्या नावाने आमचा वैयक्तिक काय विषय नाही तुम्ही जर कोण वैयक्तिक दोषी नसाल तर तुम्ही कशासाठी हो आम्हाला घेताय आम्ही कोणाला वैयक्तिक काय बोललोच नाही आमचा विषयच हा रिस्पॉन्सिबल पर्सन साठी आहे शिवने ह्याची उत्तरं द्यावीत एक नगरसेवक या नात्यानं एखादी जर माहिती मागत असेल तर एक जर जीओ अधिकारी जर देत नसेल माहिती तर का माहिती मिळत नाही काय अडचण आहे माहिती द्यायला ज्याला कर नाही त्याला डर कशाला त्यांनी दिलं पाहिजे ना माहिती प्रत्येक गोष्टीच्या ह्यांची ह्यांचं मत असं आहे माहिती की माहितीच्या अधिकाऱ्याखाली ह्यांनी माहिती घेतली नाही परंतु प्रत्येक तारखेचं पावती लावून अर्ज केलेलं माहिती अधिकाऱ्यासाठी अर्ज केलेले सगळे पुरावा आहेत परंतु तरी तो सुद्धा ही लोक देत नाहीत ह्याचा अर्थ काय गावाने घ्यायचा गाव घेऊन दुसरी गोष्ट असे की जी नगरपंचायत म्हणजे आता अधिकाऱ्याचा तुम्ही विषय काढला त्या अधिकाऱ्यांना अदामाऊली चौक ते मंजुळी वस्ती एस्टिमेटचा विषय आहे तो आहे दोन किलोमीटरचा रस्ता म्हणजे दोन हजार स्क्वेअर मीटरचा आणि त्याच्यात पन्नास लाख रुपये निधी आहे त्या ठिकाणी खेडेकर इशार आहे त्या खडेश्वर आहेत आणि त्याच्या अवजड वाहनाचे पुढे आहेत ना त्या रस्त्याने याचा करत आहेत पूर्ण रस्ता म्हणजे डॅमेज झालेला आहे त्याच्यावरती पन्नास लाखाचा निधी टाकलेला आहे पण त्याची तफावत दुसरी एक आणखी अशी आहे की शिवाजी महाराज चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गाडगे गल्ली हा एक रस्ता आहे आणि दुसरा नगरपंचायत चौक ते कोळी गल्ली ही दोन पन्नास पन्नास लाखाचे दोन रस्ते आहेत मग मला काय म्हणायचंय जर ह्या अडीचशे ते तीनशे पन्नास लाख रुपये ही अडीचशे तीनशे मीटरला टाकणार त्याच्यावर काय वेगळं काय असं म्हणजे वेगळं काय आहे का रस्त्यामध्ये येणार ही पण ती चौकशी झाली पाहिजे ना ह्या रस्त्याची खरं तर बांधकामाची कामं पावसाळ्यामध्ये चालू पाहिजे परवानगीच नसते तरी ही चालू आहे आगामी शंभर टक्के पावसाळ्यात कामच करायचे नसतात पावसाळ्यात काम करत असताना काम होत असतात आगामी निवडणूक सुद्धा असू शकत पण त्याच्यापूर्वी असा एक आहे की जी काम त्यांनी पूर्वी केलेली आहेत पण त्याची बिला कदाचित निघलेली असावीत त्यांची म्हणून ती पावसाळ्यात काम करण्याची पळापळी चालू आहे ती कदाचित ह्या पद्धतीने ह्या मार्गाने सुद्धा असू शकते हे आणि यांना जे एवढं वाटतंय ना आम्ही भ्रष्टाचार ना, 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 केला नाही केला नाही तरी रात्रंदिवस पळण्याचे जे काही आहे ती कशासाठी पळताय तुम्ही हे सगळ्या जनतेसमोर तुम्ही जनतेने सगळ्यांनी ओळखलेलं आहे फक्त जे काही पुरावे यायचेत ना आणि जे दुःख तुम्ही डोळे झाक करतायत किंवा पुराव्यांना खोटं ठरवण्याचा प्रयत्न करताय हा प्रयत्न एक दिवस उघडे येणार आहे आणि सगळ्या जनतेसमोर सगळं स्वच्छ प्रकारे समोर येईल ह्याची आम्हाला संपूर्णपणे खात्री आहे तुम्ही मालखेडकर म्हणून फायनली भूमिका काय असणार जोपर्यंत जोपर्यंत हा भ्रष्टाचार पूर्ण बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही जेव्हा उपोषण करू आंदोलन करू आणि असे कितीही गुन्हे झाले तरी आम्ही सामोरे जाण्याची आमची तयारी आहे परवा सभागृहामध्ये सुद्धा आम्ही सांगितलं की त्यांना आम्हाला सांगायचं होतं की बाबा तुम्ही ह्या बाबा तुम्ही माघार घेत असलो तर ठीक आहे आम्ही कायदे आता सुद्धा ते वगैरे की आम्ही पुढील कार्यवाही करू करू पण मी त्याच वेळेस दोघांनी सांगितलं की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुम्ही कायदेशीर जी काही करणार आहे ते आम्ही त्याला सामोरे जाण्याची आमची तयारी आहे जनतेने आम्हाला जे निवडून दिलंय जनतेने जे आम्हाला निवडून दिलंय म्हणजे हे विकास कामासाठीच साठी साड़, निवडून दिलंय जर हे होत नसेल तर आमच्या पदाला तरी काय ठेवून आहे का आम्ही त्याला पदाला खात नाही जी काय म्हणती होईल त्याला नियोजन आहे पाच तारखेला मासेरस नगर मधील दोन सदस्यांनी सोलापूर येथील कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलं आणि तक्रार केली की काही कामे अशी आहेत की त्यांची बिल निघालीत परंतु तिथं कामे नाहीत मग हा जी विषय चाललेला होता ते बरेच लोक ह्याच्याकडे बघत होते की भानगण नक्की काय कारण जे नगर पंचायत मध्ये जे काय होईल ती फक्त नगरसेवक नगराध्यक्ष आणि कर्मचारी यांना तिथला विषय कळतो जे काय नागरिक का असतील त्यांच्यापर्यंत हा विषय जात नाही पण ज्या वेळेस ते नगरसेवक जाते त्यांच्याबरोबर काय गावातले प्रतिष्ठित लोक जातात आणि निवेदन देतात त्याच्यावरून एक चार आठ दिवसांनी मला वाटतं वीस तारखेला एक नगराध्य नगराध्यक्षा आणि त्यांची बॉडी त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी सांगितलं की बाबा असा काही विषय नाही की आम्ही बिलं काढली आणि कामे केले नाहीत आता ह्याचा अभ्यास या दोन नगरसेवकांनीच केलेला आहे आणि ते काय असतील त्या बॉडीमधील परंतु एक नागरिक म्हणून मला एवढं असं वाटतं की जर ह्यांनी जर कामं चोरली नाहीत किंवा कामं नाहीत तर वीस तारखेपासून असा कुठलाही इतका निधी आला की रात्र दिवस कामे चालू आहेत म्हणजे ही डोळ्याला दिसणारी वस्तुस्थिती आहे त्या मी त्याच्यात लक्ष घातलं नव्हते की बाबा काय असेल काम नसतील का किंवा एखाद दुसरं राहिला असेल पण यांनी कामं का चालू केली आणि आता कागद पाहिले तर ते का पूर्वी झालेल्या बिलाची बी कागद दिसते म्हणजे शंभर टक्के कुठं पाणी मुरते हे माशरस मधल्या जे काय नागरिक का असतील त्यांच्या लक्षात आलं आणि मला एवढं बोलायचं आहे की पंधरा नऊ दोन दोन हजार पंधरा ला मायसरसची स्थापना झाली ग्रामपंचायत होती पूर्वी त्यानंतर माैसरस नगरपंचायत झाली पण तेव्हापासून आज जवळजवळ दहा वर्ष झाली दहा वर्षामध्ये जर शेजारची गावे पाहिले की बाबा महाळून घ्या आपल्या बरोबर झाले किंवा नातेपुते घ्या ह्यांच्या विकासामध्ये आणि आपल्या विकासामध्ये जमीन आसमानचा फरक दिसतो की दहा वर्षात मायसरस मध्ये रस्त्याचं काम सोडून दुसरं कुठलं एक काम झालं मला दाखवून द्या एका विठच कुठेतरी बांधकाम केलं किंवा बाबा माशेज मधली जे काही सुशिक्षित बेकार आहेत त्यांना एक बाबा कुठेतरी दहा पाच गाळे बांधलेत आणि त्याच्यातून त्यांच्या हाताला काहीतरी काम मिळावं असं कुठं वस्तुस्थिती तुम्हाला दिसली का आपण नेहमी उच्च विचार करायचे असतील कुठेतरी टपऱ्या टाकायच्या त्याचे चार रुपये भाडे घ्यायचं असली बी परिस्थिती पर आहे अहो आपण एवढे मोठे नेते आहेत आपल्या आज मधील जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवलाय तुम्ही त्याचं हे करा ना की कुठेतरी चार लोकांना कामे मिळावे त्या दृष्टीने तुम्ही माळशरजची वाटचाल करा ना आज आपलं रोडनी जर येताना पाहिलं तर अग्या गटरीचं पाणी ते अण्णांच्या ऑफिस हो येते त्याच्यातून शाळेतली मुलं जाते शेजारी देव प्रशाल आहे आपले माळशिरज प्रशाला आहे लहान लहान मुलं येते त्या पाण्यातून अक्षरशः जाते गटरी करताय गटरीचं पाणी कुठं गटर कायसाठी असते पाणी जायसाठी असते का रस्त्यावरती सोडायसाठी असते ज्याचं पाणी येते त्याला तुम्ही जाऊन सांगा ना की बाबा ही पाणी रस्त्यावर येऊ नये म्हणून माझ्या सारख्याने विचारलं की बाबा ही पाणी तुम्ही रस्त्यावर कसं काय सोडताय गटरी सोडा तर म्हटली गटर पाणी जाण्यासाठी नाही गटर फक्त पैसे खाण्यासाठीच होती अशी माहिती मधल्या नागरिकांची भूमिका आहे तर तुम्ही स्वतः त्याच्या जातीनं लक्ष घाला आणि बघा ना तुम्हाला विकास करायचा विकास दाखवा दहा वर्षात काय विकास झाला हो चार गाड्या आणल्या म्हणजे ते काय महिसराचा विकास झाला का दोन टिप्पर आणले म्हणजे मालशेरचा विकास आहे का, का। मालशेर मधली जनता बाहेर जायला लागली दुसरीकडे राहायला गाव सोडून जायला लागली स्वतः आत्मपरीक्षण करा ना स्वत्ता स्वत्ता की आपण आल्यापासून गावात काय परिस्थिती निर्माण आहे स्वतःची स्वतःला प्रश्न विचारा की कोणी टीका करायची बी कारण नाही की बाबा ठीक आहे मी तुमचा आदर करतो की तुम्ही अण्णांना आणि वहिनींना मानता आता मानता पाहती काय मानत होता काय बोलत होता आम्ही डोळ्यांनी बघितलं कानाने ऐकलं परंतु त्यांच्या काळामध्ये काय परिस्थिती होती त्यांनी बांधलेलं नगरपंचायतच ऑफिस आहे आज कोठ्यावधी निधी येतो आता आमच्या वॉर्ड क्रमांक एक मधल्या नगरसेवकांनी सांगितलं की आमच्या वॉर्डातल्या दुप्पट इस्टिमे दुप्पट असणार डिस्टन्स आणि पदाधिकाऱ्याच्या वॉर्डामध्ये असणारा रस्ता ह्या जमीन आसमान इस्टिमेटचा फरक कसा काय येतोय जास्त लांब असले की त्याला निधी कमी आणि जवळ असलं की त्याला निधी जास्त म्हणजे पदाधिकाऱ्याचं इस्टिमेंट वेगळं होतंय आणि नगरसेवकाचे कामाचं इस्टिमेंट वेगळं होतंय का असं एकंदरीत त्यांच्या बोलण्यामधून येते असे काही अनेक प्रश्न आहेत परंतु सध्या माळशिरस हे भरकटलेलं आहे माळशिरसला व्हाली कोण नाही असं वाटायला लागले जनतेला कुणीही काही बोलत नाही चालले चालू द्या परंतु ही माळशिरस मधील नागरिक आहेत ते सुज्ञान आहेत ज्याची त्याला जागा शंभर टक्के ज्या त्यावेळेस दाखवतील तेवढंच मला बोलायचं आहे शंभर टक्के कसं असत एखाद्या घरामध्ये जर चार पैलवान असलं तर त्या तुर। तुडतुडीत जरी एखादा पोरका असला ना तर त्याला वाटतं मला कोण काय करतंय का तर माझ्या घरात चार पैलवान आहेत सत्ता जरी त्यांची ते असली तरी ज्या वेळेस आपल्या आतून जर एखादा अपराध घडला तर त्याला सुटका नसती आणि सत्तेवरती कोणीही बोलू नये सत्ता येते आणि सत्ता जाते आणि एक सत्ता असे आम्ही आलेले बघितले ते आणि गेलेल्या बघितल्या त्याच्यामुळं आपल्या जवळ सत्ता आहे आपण सत्तेत आहोत तर त्याप्रमाणेच वागावं चार दिवसांनी परत आपल्यावर काय पाळी येते ते बी आपल्याला डोळ्याने कळतं सत्ता आहे म्हणजे सर्वस्व आहे असं काही नाही सत्ता आज आहे उद्या कशावर नसेल पण आपण माळशिरीचं नागरिक आहे ते एवढं तर विसराय नको ना त्या पद्धतीने माळशेमध्ये काय आपण करतोय किंवा आपण आज गोर गरिबांचा निधी जे करत जातोय ना आज आमच्या वॉर्डामध्ये एक नंबर वॉर्डामध्ये आम्ही कर भरतोय काय हो आमच्या इथं मी चार वेळा आमच्या नगरसेवकांना विचारलं काय म्हणलं ते ठरवकर त्यांचे त्यांचे घ्यायचे ते आपल्या वॉर्डाला निधी देत नाही कशासाठी असं तुम्ही ज्यावेळेस नगराध्यक्ष होता त्यावेळेस तुम्ही एका वॉर्डापुरतं नसता तुम्ही अख्या गावाचं नगराध्यक्ष असत आणि त्यावेळेस तुम्ही विसरून जायचं असत कि बाबा हा हा, हा विरोधातला हे त्या दृष्टीने सगळ्या गावाची तुम्ही हे करायची असते सुधारणा करायची असते असं काय तुम्ही तुम्हाला ही पाळी यायला नव्हती पाहिजे की कुठं कागद पुढे दाखवा आणि ही शैक्षिकेचा कागद तुमचा कागद दाखवा आज डोळ्याने जनतेला दिसतंय ना काय चालले काय नाही आणि किती जरी दिल्लीपासून गल्लीपर्यंत जरी सत्ता असली तर काय नाही सत्तायचं किती जरी लोकांना माझा असला तर ती शंभर टक्के नागरिक म्हणून आणि एका दिव्यांगाचा मुलगा म्हणून या पत्रकार परिषदेमध्ये काय आमच्या दिव्यांग बांधवांच्या वेता मांडू इच्छितो की मित्रांनो एकोणीशे अठ्ठ्याण्णव चा कायदा आहे एकोणीशे अठ्ठ्याण्णव चा कायदा आता किती दिवस झालो बघा हे आपल्या देशामध्ये चालू आहे राज्यामध्ये चालू आहे मग प्रत्येक ग्रामपंचायत असेल नगरपंचायत असेल महानगरपालिका असेल या ठिकाणी दिव्यांगांना जाण्यासाठी किंवा त्याला लिफ्ट असतं किंवा दिव्यांगांना त्या त्यांच्या मांडण्यासाठी काय त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी प्रत्येक ऑफिसला जाण्यासाठी एक केलेलं असतं आज मला तुम्ही सांगा माझे एक दिव्यांग बांधव सुद्धा माहिसच्या नगरपंचायतच्या वरच्या ऑफिसला जाऊ शकत नाही आताच एक नंबर वार्डचे आता एक विषय आपल्या सावंत साहेबांनी मागटलं आता बोलले आणि दिव्यांगाचा पाच टक्के निधी वर्ष वाढला पाहिजे का कमी झाला पाहिजे सगळ्यात कमी लोकसंख्ये असलेलं आपलं माहीनगर जवळजवळ तुम्हाला सांगतो एका दिव्यांगाला अकरा अकरा हजार रुपये वितरण करत माहेशर नगर पंचायत किती वितरण करते एकवीसशे बावीसशे पंच्याऐंशी का पासष्ट रुपये त्या दिवशी निधी काढला मला भांडण करायला लागली त्या पाच टक्के निधीसाठी आदरणीय आमचे बोचूबाबा साहेब तुम्हाला सांगतो साडेतीनशे गुन्हे दाखल दिव्यांगासाठी आमचा एक मला है का नगरसेवकांना माझी विनंती आहे तुम्ही दिव्यांग बांधव तुमच्यापर्यंत कुठला आला मला त्याचा फोटो दाखवा कारण की ज्या लोकांना हात पाय नसतात ते कसे जातात तर आमची एक विनंती आहे की यांच्या माध्यमातून खरोखर ह्यांना जो काय विषय मांडला घरकुल दिव्यांगाला किती वाटप केले तुम्ही ज्या दिव्यांगाला ज्या माझा माझे एक अर्ज आहे नगरपंचायतला की दिव्यांग ऍक्ट नुसार ज्या दिव्यांगांना व्यवसाय करायसाठी जागा मागडला जातो त्याला अर्ज माझा आहे मला त्या अर्ज उत्तर दिलं नाही काय तुम्ही चुकीचं आहे तर अशा पद्धतीने आम्हाला दिव्यांगांचे सुद्धा त्यांनी प्रश्न आम्ही आदरणीय बच जसे शेतकऱ्यासाठी सातबारा कोरा करण्यासाठी सुद्धा मांडतात त्याचप्रमाणे हे सुद्धा बाबा जनतेसाठी मांडतात आमचं पूर्ण प्रहारचा यांना पाठिंबा आहे आणि जिथं तुम्ही हा कामाला द्यायचाल प्रहारला त्या ठिकाणी प्रहार सगळ्यात पुढं असणार आहे कारण की आमचे भाव आज राज्यामध्ये सगळ्यात पुढे ते मी सुद्धा संजय पोळ मेलो तर बी करणार आहे कारण की भगतसिंगची आज आमची जी सिस्टीम चालू आहे आता राज्यामध्ये ते भगतसिंग सिस्टम आहे माझी शरीर मध्ये राहू एका माझा जीव जेव जाईल किंवा मी एक हे करतो का फाशी घेतो की माझी शेरज माझ्या दिव्यांग बांधवांना हो न्याय मिळण्यासाठी